yawal शहरातील पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित pawar यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताह अंतर्गत सजग yuti सक्षम yuti व एक झाड माझ्या दादाच्या नावाचं हा उपक्रम राबवण्यात आला. शुक्रवारी हा कार्यक्रम माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील, आमदार अमोल जावळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाकरिता राष्ट्रवादी अजित pawar गट yuti काँग्रेस जिल्हाध्यक्ष कुमारी भाग्यश्री विवेक ठाकरे यांनी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता संपन्न झाला. yawal शहरात नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहाअंतर्गत राष्ट्रवादी yuti काँग्रेस रावेर लोकसभा विभागाच्या वतीने सजग yuti सक्षम yuti व एक झाड माझ्या दादाचं हा उपक्रम राबवण्यात आला. शुक्रवारी sakali अकरा वाजेपासून या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात झाली होती. या कार्यक्रमामध्ये माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील, रावेरचे आमदार अमोल दादा जावडे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष उमेश नेमाळे, प्रदेश चिटणीस रवींद्र नाना पाटील, राष्ट्रवादी अजित pawar गट तालुकाध्यक्ष रॉकी पाटील, राकेश सोनार, जुगल पाटील, आकाश चोपडे, कदीर खान, राजेश करांडे, विलास भास्कर, महिला शहराध्यक्ष योगिता घोडगे, कामराज गारू, युवक शहराध्यक्ष योगेश पाटील, त्याचप्रमाणे भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, नितीन महाजन, व्यंकटेश बारी, संजय फिरके, राहुल बारी, मुकेश कोळी, भूषण फेगडे, कोमल इंगळे, स्नेहल फिरकेसह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. तसेच सजग yuti सक्षम yuti या अंतर्गत व्याख्यानाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन राष्ट्रवादी अजित pawar गट yuti काँग्रेस जिल्हाध्यक्ष कुमारी भाग्यश्री विवेक ठाकरे यांनी केले होते.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
ती पूर्ण त्यांनी त्यांची जबाबदारी या ठिकाणी पार पाडलेली आहे.
साईड शूटिंग काढतोय मी, पेपरसाठीच काढतोय.
भाग्यश्रीने मला निमंत्रण दिलं
अरे मग मला फोटो झाली माझी.
आणि आज पी एम साने गुरुजी माध्यमिक विद्यालयामध्ये आपल्या समोर येण्याचा योग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ajitdada pawar यांच्या वाढदिवसानिमित्त चूल आणि मूल या पारंपरिक विळख्यामध्ये अडकलेल्या आपल्या ज्या मुली असतात, आपल्या ज्या भगिनी असतात, यातनं कुठेतरी बाहेर आलं पाहिजे आणि आपल्या प्रगतीची वाटचाल ही विद्यार्थिनींनी आपल्या पद्धतीने ती कशी यशस्वी करता येईल याच्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले पाहिजे. आणि ह्या धकाधुकीच्या जीवनामध्ये मुलींनी आपलं संरक्षण कसं केलं पाहिजे, सोशल मीडियाचा वापर कसा
व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, या शाळेचे अध्यक्ष पाटील सर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की ह्याचं काम नाव किती छान आहे. कार्यक्रमाचं काय नाव आहे? नाव काय आहे? अ काय नाव आहे कार्यक्रमाचं? सजग yuti आणि सजग राहावं लागणार आहे. आपल्याला नेहमी जागृत राहावं लागणार आहे. आपल्याला माहिती आहे आदरणीय ajitdadaंचा वाढदिवस आहे. ajitdada आपल्या महाराष्ट्राचे कोण आहेत? उपमुख्यमंत्री आहेत. आणि ajitdadaंची काम करण्याची पद्धत कशी आहे? एकदम चांगली आहे. जेव्हा ajitdadaंचे टाईम आम्ही विधानसभेमध्ये अनुभवत असतो. ajitdada प्रत्येक नवीन जे आमदार आहेत त्यांना बोलवतात, शिकवतात, कसं बोलायचं ते सांगतात. आणि देवाभाऊ आहेत, देवाभाऊंचं नियोजन कौशल्य एकदम चांगलं आहे. आणि आपले शिंदे साहेब आहेत, हे त्याच्या माध्यमातून भाग्यश्रीताईसारखे जे yuti आहेत त्या असे चांगले कार्यक्रम घेत आहेत. या कार्यक्रमाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपल्याला माहिती आहे की आपण महाराष्ट्र भारत काय करतो? विकसित भारत. आदरणीय मोठा संकल्प आहे विकसित भारत संकल्प. त्यासाठी काय विकसित असलं पाहिजे? महाराष्ट्र विकसित असलं पाहिजे. महाराष्ट्र विकसित असायला काय असलं पाहिजे? जळगाव आणि आपलं yawal रावेर सुद्धा विकसित असलं पाहिजे. विकसित असण्याची सगळ्यात मोठी भूमिका कोणाची आहे? आमच्या महिलांची आहे, युवतींची आहे, बहिणींची आहे. बरोबर आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या बहिणींना, महिलांना, आपल्या मातृशक्तीला या विकासाच्या रथात ही रीतीने पुढे आपल्याला न्यायचं आहे. आणि ह्या सगळ्या कधी शक्य शक्य होणार आहे आपण अत्यंत चांगल्या अशा कार्यक्रमाला उपस्थित आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय उमेश भाऊ, आपले रवी नाना, आपले पी आय साहेब, आमच्यासोबत भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण पदाधिकारी आमचे राहुल भाऊ आहेत, नितीन भाऊ आहेत, मुकेश भाऊ आहेत आणि संपूर्ण आमच्या जिल्ह्याचे ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस आदरणीय वासुभाऊ आहेत. व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, या शाळेचे अध्यक्ष पाटील सर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की याचं काम नाव किती छान आहे. कार्यक्रमाचं काय नाव आहे? नाव काय आहे? अ काय नाव आहे कार्यक्रमाचं? सजग yuti. आणि सजगचा अर्थ काय होतो सांगा बरं मला. सजग म्हणजे काय? सजग म्हणजे काय? हा ताई मोठ्याने सांग ना. सॉरी, अजून सांगा, सजगचा अर्थ काय होतो? अवेअर माहिती आहे? अवेअर, अवेअर असणं, अवेअर असणं माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे नेहमी जागृत असणं, बरोबर आहे. आपण जागृत असायला पाहिजे, कारण आपल्याला सक्षम व्हायचं आहे. सक्षमचा अर्थ माहिती आहे तुम्हाला? सक्षम म्हणजे काय? आलेल्या प्रत्येक परिस्थितीवर, अडीअडचणीवर मात करून पुढे जायचं आहे, म्हणजे सक्षम व्हायचं. आणि सक्षम जर व्हायचं असेल तर आपल्याला सजग राहावं लागणार आहे, आपल्याला नेहमी जागृत राहावं लागणार आहे. आपल्याला माहिती आहे आदरणीय ajitdadaंचा वाढदिवस आहे. ajitdada आपल्या महाराष्ट्राचे कोण आहेत? उपमुख्यमंत्री आहेत. आणि ajitdadaंची काम करण्याची पद्धत कशी आहे? एकदम चांगली आहे. देवाभाऊ, ajitdada आणि शिंदे साहेबांची काम करण्याची पद्धत एकदम चांगली आहे. ajitdadaंचे टाईम आम्ही विधानसभेमध्ये अनुभवत असतो. ajitdada प्रत्येक नवीन जे आमदार आहेत त्यांना बोलवतात, शिकवतात, कसं बोलायचं ते सांगतात. आणि देवाभाऊ आहेत, देवाभाऊंचं नियोजन कौशल्य एकदम चांगलं आहे. आणि आपले
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.